नमस्ते. हजारो वर्षांपूर्वी निसर्गाची निर्मिती झाली. निसर्गामधील लाखो जीवितांची निर्मिती झाली. त्यामधील मनुष्याने आपल्याला असलेल्या वेगळ्या किंवा प्रगतशील मेंदूच्या जोरावर वेगवेगळे शोध लावायला सुरुवात केली. विकसित जीवनशैली अवगत करायला सुरुवात केली आणि ते करत असताना खरं तर माणसाचं जीवनाचं साधन म्हणजे ऊर्जा, प्रकाश हे, परंतु सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेपेक्षाही अजून एक ऊर्जा आपण तयार करू शकतो, कृत्रिम ऊर्जा, कृत्रिम प्रकाश याचा शोध लागला. मग तो सुरुवातीला वेगवेगळी इंधनं शोधून त्याच्या माध्यमातून निर्माण केलेला प्रकाश असेल किंवा नंतर लाईटीचा शोध लागला आणि लाईट ही अशी झाली की माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक झाली. परंतु ती लाईट तुमच्या आमची रोजचं दिनक्रम होत असताना त्याचं स्वरूप इतकं वाढत गेलं की आपल्याला रोज लागणारी लाईट आणि निर्माण होणारी लाईट याच्यात तुटवडा जाणवू लागला. तुटवडा म्हणजे उत्पादन होणारं आणि त्याची मागणी याचा डिफरन्स होऊ लागला आणि त्याच्यातूनच माणसाने अजून प्रगती संशोधन करत या सूर्यनारायणाच्या पासून होणाऱ्या प्रकाशापासून लाईट करण्याचा शोध लावला. त्याला आपण सौर ऊर्जा म्हणू लागलो आणि त्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून आपण लाईट तयार करू लागलो. सौर ऊर्जेच्या माध्यमातून पाणी तापवण्याचा सोलर सिस्टीमचा आपण शोध लावला. सुरुवातीच्या काळात याच्याकडं म्हणावं असं पाहिलं गेलं नाही. साधारणतः 20-25 वर्षापूर्वीपासून आपण सोलर हीटर पाहत आलो, परंतु सुरुवातीच्या काळात त्याची तीव्रता माणसाला जाणवली नाही आणि आज उत्पन्न होणारी लाईट, मागणी याची तफावत विचार करून या सौर ऊर्जेचा वापर वाढला गेला आणि आता आज आपण पाहतोय की प्रत्येक घराघरावर सोलर प्लॅन्ट बसू लागलेत. मोठमोठ्या उद्योग क्षेत्रामध्ये सौर ऊर्जेची लाईट वापरात आणू लागलेत आणि आम्ही प्लंबिंगचं काम करत असताना प्रत्येक ठिकाणी प्लंबिंगच्या कामाचा योग येतो. आजही असंच एका सौर ऊर्जेच्या प्लॅन्टवरती काम चालू आहे. तर काम अशा स्वरूपाचं आहे. हा जे सोलर आहे, हा सोलर ज्यावेळेस आपण इन्स्टॉल करतो त्याच्यापासून लाईट तयार होती, परंतु या सोलरवर ज्यावेळेस हवेतील धूळ, खकाना, मातीचा थर तयार होतो असा, आणि याच्यामुळं याच्यापासून होणाऱ्या लाईटीच्या क्षमतेवर परिणाम होतो. आणि एका दिवसात जर हा एक सोलर प्लॅन्ट जर 100 युनिट लाईट तयार करत असेल आणि त्याच्यावरती जर कचरा पडला तर फक्त 75 युनिट लाईट तयार होते. म्हणजे मातीचा किंवा धुळीचा इतका प्रभाव पडतो की 25% आपला लॉस होतो. तर त्याच्यावर उपाय काय? तर त्याच्यावर उपाय 10 दिवस 15 दिवसांनी पाण्याच्या माध्यमातून या प्लेट पूर्ण धुवून स्वच्छ करायच्या. स्वच्छ केल्याच्या नंतर त्या पूर्ण क्षमतेने काम करतात आणि आपल्याला पूर्ण क्षमतेने लाईट मिळू शकते. तर त्याच्यासाठीच आम्ही प्लंबिंग लाईनचं काम करतो आहे. या सर्व सोलर प्लॅन्टच्या खालून आपण UPVC plumbing pipe फिरवतो आहे. याला नंतर जिथून पाण्याचं कनेक्शन ते मोटर जोडले जाणार आहे आणि पुढील पाईपाला सर्व फ्लेक्झिबल पाईप 100 फुटाचा जोडला जाणार. प्रत्येक ठिकाणी वॉल ठेवल्यात आणि त्याच्या माध्यमातून हे प्लॅन्ट पूर्ण स्वच्छ धुवून निघणार आहे. जर 10-15 दिवसांनी आपण जर हा पॅनल स्वच्छ केलं तर आपल्याला रोज लाईट जास्त उत्पन्न होणार आहे, रोज आपला आर्थिक फायदा होणार आहे. हे मोठ्या स्वरूपात आहे. आपल्या घरी आपण घराच्या वर सोलर प्लॅन्ट बसवतो आहे, तर त्यालाही आपण सोलर पॅनल इन्स्टॉल करतानाच त्याच्या प्लंबिंग पाण्याची सोय करा, ज्या ठिकाणी प्रेशरने पाणी मिळेल आणि हे पॅनल पूर्ण स्वच्छ धुवून घेता येतील. त्याच्यामुळं आपल्याला लाईट जास्त क्षमतेने उपयोगात होणार आहे. तुम्ही जी गुंतवणूक केली ते पूर्ण क्षमतेने तुम्हाला वापरता येणार आहे. आज आमचे अविनाश शिंदे, विकास कांबळे, बाहेर प्रचंड ऊन आहे, परंतु सोलर खाली सावली असल्यामुळे ते इन्स्टॉल करतायत पाईपलाईन. आता 1 वाजलेला आहे, खूप भूक लागलेली, थोड्या वेळेस आम्ही जेवण करणार आहे. तर आपल्या माहितीसाठी हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.